नगरपंचायत खालापूर मालमत्ता करातील करवाढ विरोधात शुक्रवारी मोठ्या संख्येने खालापूर नगरपंचायत हद्दीतील नागरिकांनी नगरपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत मासिक बैठकीत प्रस्तावित करवाढ रद्द करण्याचा ठराव संमत करण्यास भाग पाडले. मालमत्ता करात भरमसाठ वाढीचा प्रस्ताव खालापूर नगरपंचायतीने घेत प्रस्तावित कराबाबत नोटीस देण्यात आल्या होत्या. नोटीस बजावताना त्यामध्ये पुढील 5 वर्षात होणारी करवाढ चुकीच्या पद्धतीने असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर रोष वाढला होता. शुक्रवारी नगरपंचायतीची मासिक बैठक असल्याची माहिती नागरिकांना मिळाली होती. या बैठकीच्या पूर्वीच करवाढीवर फैसला व्हावा यासाठी नागरिकांनी शुक्रवारची वेळ निवडत हे आंदोलन केले. मासिक बैठकीत विषय पत्रिकेवर मालमत्ता करवाढ संदर्भात चर्चा करण्यात येणार असल्याचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांनी जमलेल्या नागरिकांना सांगितल्यानंतर मासिक बैठक सुरू झाली. कोणत्याही परिस्थितीत मालमत्ता कर वाढ नागरिकांवर लादली जाऊ नये यासाठी नागरिक कार्यालयाबाहेर संताप व्यक्त करीत होते. विषय पत्रिकेवर मालमत्ता कर वाढ संदर्भात ठोस निर्णय घ्या, अन्यथा नगरपंचायत बरखास्त करा अशी मागणीच नागरिक बाहेरून करत होते. नागरिकांच्या उग्र भावना लक्षात घेऊन मासिक बैठकीत मालमत्ता करवाढीला एक मताने विरोध असल्याचा ठराव घेण्यात आला. शुक्रवारी मोठ्या संख्येने नागरिक नगरपंचायत कार्यालयाबाहेर जमले होते. यामध्ये महिलांची उपस्थिती देखील लक्षणीय होती. पाण्याची प्रचंड समस्या असताना, महिला वर्गाच्या डोक्यावरील हंडा उतरलेला नसताना देखील पाणीपट्टी दुप्पट केली आणि आता मालमत्ता कर भरमसाठ वाढवता, त्यापेक्षा आमची ग्रामपंचायत बरी होती असा सूर महिलांनी काढला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
कुठली जाहीर नोटीस डिक्लेअर न करता, म्हणजे जाहीर नोटीस कशी झाली ती मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा पहिले मला माझ्या प्रॉपर्टीच्या नोटिसा त्यांनी इश्यू केल्या आणि दुप्पट, चौपट, सहापट, आठपट अशी घरपट्टी वाढवण्याचे त्यांनी आम्हाला नोटिसा दिल्या. म्हणजे 100 रुपये असेल तर दुसऱ्या वर्षी 200 रुपये, नंतर 400 रुपये, 700 रुपये, 800 रुपये अशा पद्धतीने. त्या संदर्भात मग मी कायद्यांच्या पुस्तकाचं थोडंसं वाचन केलं म्युन्सिपल ॲक्टच्या, आणि त्याच्यामध्ये 165(1) हा जो कायदा आहे त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, नवं बांधकाम असेल तर जास्तीत जास्त दुप्पट घरपट्टी आकारू शकते नगरपालिका किंवा नगरपंचायत, त्याच्यापेक्षा अधिक घरपट्टी आकारता येणार नाही. दुप्पट म्हणजे 100 रुपये असेल तर 200 रुपये. आणि आपल्या ह्या लोकांनी 808 पट अशी घरपट्टी वाढवलेली नोटीस दिलेली आहे. ही एक गोष्ट. आणि ती पण नव्या इमारतींना, जुन्या ज्या इमारती आहेत, आता एखादी इमारत 10 वर्षापूर्वीची, 12 वर्ष, त्याला घसारा काउंट केला जाईल, घसारा, आणि त्याप्रमाणेच घरपट्टी आकारली जाईल असा स्पष्ट निर्देश आहे. कमर्शियल बांधकाम असेल तर तिप्पट घरपट्टी, नवा असेल तर, जुना असेल तर त्याला पण नाही. असं असताना ज्या वेळेला मला कळलं, मग मी काही ग्रामस्थांना घेऊन आचारसंहिता असताना इथे मिटिंग घेतली. बीबीताई पण होती त्यावेळेला, इथे मिटिंग घेतली, अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. हे सक्षम अधिकारी आहेत या संदर्भातले, ते सगळे इलेक्शन ड्युटीवर होते. ते इथले जे बोरखंडीकर म्हणून इंजिनियर साहेब आहेत ते आमच्याबरोबर चर्चेला होते. त्यांना आम्ही पहिले प्रश्न विचारला की तुम्ही ह्या नोटीसी ज्या इश्यू केल्या, एक तर इलेक्शन काळामध्ये गेला आचारसंहिता असताना, बरं ठीक आहे, केल्या तुम्ही तुमच्या प्रोसिजरप्रमाणे, तुम्ही डिक्लेअर कुठे केलंय? कायद्याने तुम्हाला डिक्लेरेशन करावं लागतं आणि तो आम्ही गोंधळ त्यावेळेला घातल्यामुळे त्यानंतर त्यांनी ते डिक्लेरेशन केलं. पेपरमध्ये जी जाहिरात आली होती पुढारीमध्ये, माहिती आहे ना, 22 तारीख त्याची 24 तारीख मला वाटतं या महिन्याची शेवटची मुदत आहे. आता 24 तारीख शेवटची मुदत असताना पण मला अशी माहिती मिळालेली आहे की या नगरपंचायत हद्दीत अजून 36 ते 35% लोकांना अजून त्या घरपट्ट्याच्या पावत्या मिळालेल्या आहेत. म्हणजे किती ढोबळ कारभार आहे यांचा, फालतू कारभार आहे. आणि याच्या संदर्भात त्यांनी आता ठराव केला आहे. आपण वाट बघूया EDTP कडे मिटिंग होईस तोपर्यंत. EDTPची मिटिंग झाल्यानंतर जर याच्यातून निष्पन्न होणार नसेल तर आम्ही ग्रामस्थ हायकोर्टामध्ये पिटिशन टाकून याच्यावर स्टे घेण्याचा प्रयत्न करणार. कायदेशीर भांडण पण आम्ही चालू ठेवणार आणि मग त्यावेळेला मग बघू पुढची प्रतिक्रिया काय द्यायची ती. ते आज मी बोलणार नाही आणि त्या प्रतिक्रिया उग्र असतील. मग ती गेली खड्ड्यात ती नगरपंचायत, आम्हाला नसली तरी चालेल, मग काय गरज नाही. इथे कसलीच सोय नाही, पाण्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, कसलीच सोय नाही, हॉस्पिटल नाही, काय नाही, काय नाही, नुसती नावाला नगरपंचायत. इतकी वर्ष झालं अजून याचा डेव्हलपमेंट प्लॅन नाही, डेव्हलपमेंट प्लॅन नाही, त्यामुळे इथे डेव्हलपमेंट नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणीच नाही इथे, तर कोण येईल तुमच्या इथे राहायला? अशी बेकार अवस्था आहे.
मला कळलं या नगरपालिकेने सगळ्यांना आदिवासीसहित सगळ्यांना नोटिसा दिल्या. त्यावेळेला मी नवीन चंद्र घाटवळ यांना फोन केला की ही नुसती गावात चर्चा चालले पण ह्याला रूप येत नाही आहे. तर मी नवीन साहेब घाटवळ यांना फोन केला की नवीन, ही नुसती गावभर चर्चा चाललेली आहे, तर आपण यातून काहीतरी हे केलं पाहिजे की ग्रामस्थांची मिटिंग लावली पाहिजे. तेव्हा नवीननी मला सांगितलं, बेबीताई तू मिटिंग लाव मारुतीच्या देवळात 4 वाजता. आणि त्याप्रमाणे मी 4 वाजता मिटिंग लावून सगळ्यांना प्रत्येक वार्डला हे दिलं, म्हणजे मिटिंगचा प्रस्ताव दिला आणि त्याप्रमाणे सगळी लोकं हजर झाली. आणि जी ही हवाय सवाय जी घरपट्टी पाणीपट्टी ही लावलेली आहे ही बिलकुल लोकांच्या परवडणारी नाही आहे. प्रत्येकाला ह्या खालापूर ही जर एवढी घरपट्टी द्यायची असेल तर खालापुरातली घरं विकून प्रत्येक गरिबाला जावं लागेल, कारण हा आमचा ग्रामीण भाग आहे, तालुका आहे पण ग्रामीण भाग, जास्त आदिवासी वगैरे शेतकरी लोक आमच्या इथे आहेत आणि ते आम्हाला परवडणारी नाही. आणि म्हणून ही आजच्या आम्ही जी मिटिंग घेतली आणि गाव गोळा केला हा याच्यासाठी गेला आहे की आमचा हा प्रस्ताव वरपर्यंत जाऊन आमची ही अवाढव्य लावलेली घरपट्टी आहे ही कमी व्हावी, ही याच्यासाठीच आम्ही हे मिटिंग घेऊन सगळ्या गाववाल्यांना आम्ही एकत्र करून आज आम्हाला यशाची पायरी मिळालेली आहे. आज ह्या गाववाल्यांचं पण धन्यवाद, आभारी आहे. असंच सगळ्या गाववाल्यांनी येऊन आमच्या शब्दात खातर उभं राहावं आमच्या मागे, हीच गाववाल्यांना विनंती आहे. जय.
विषय म्हणजे ग्रामस्थांचा घरपट्टी विषय, म्हणजे वाढीव घरपट्टी विषय होता आणि तो आम्ही मिटिंगवर घेतला आणि ह्याला आम्ही सगळ्या अख्ख्या बॉडीने विरोध केला. आमचं पण विरोध आहे याला, काही घरपट्टी कमी म्हणजे कमी प्रमाणात व्हावी एवढी ग्रामस्थांच्या बरोबर आहे मी, एवढंच.
सर्व खालापूरचे ग्रामस्थ घरपट्टी वाढीच्या दृष्टीने आज नगरपालिकेमध्ये निवेदन घेऊन आलेले, परंतु आम्ही एक 24/9च्या मीटिंगमध्ये आम्ही ऑलरेडी ठराव केलेला की ही घरपट्टी अल्प प्रमाणात वाढली पाहिजे म्हणून आम्ही सर्व बॉडी निर्णय घेतला अल्प प्रमाणात, परंतु TLR ऑफिसकडनं त्यांचं व्हॅल्युएशन डिपार्टमेंटने ती घरपट्टी 7 पट वाढून दिलेली आहे. तर ते 7 पट वाढून दिली, ते आम्हाला कोणालाही बॉडीला मान्य नाही. तो मागच्या मिटिंगचा जो आम्ही ठराव केलेला आहे तो आज आम्ही सगळ्या मिळून तो रद्द केलेला आहे की ती आम्हाला घरपट्टी हे मान्य नाही आहे. एखादा ठराव रद्द करण्यासाठी त्याला 3/4 मेजॉरिटी लागते, तर आमची 17ची बॉडी आहे, तर आज आम्ही 12 लोक होतो, 12 लोकांनी तो ठराव रद्द केलेला आहे. त्यामुळं आणि आम्ही सगळ्या काउन्सिलनी विनंती केली की हा ठराव अल्प प्रमाणात व्हायला पाहिजे. जसं आम्ही मागच्या मिटिंगमध्ये ठराव केलेला आहे त्याच पद्धतीने अल्पमध्ये हे लोकांना हा जिजिया कर आहे हे रद्द व्हायला पाहिजे असा आम्ही एक मताने हा ठराव केलेला आहे. आणि आम्ही सर्व नगरसेवक हे जे ग्रामस्थ जे आज आलेले त्यांच्या बाजूनीच आहोत. किंबहुना जर ह्यासाठी एखादं आंदोलन करावं लागलं तर त्याच्यासाठीच पण आमची तयारी आहे. आम्ही कदाचित हे ज्या आम्ही ठराव करून कोर्टात पण जाण्याचा आमचा निर्णय आहे आणि शासनाला आम्ही विनंती करणार आहोत की हा कर मान्य करा. आम्ही स्वतः सीओ कर्जतचे सीओकडे आज चार्ज होता, स्वतः सीओ नगराध्यक्ष, आम्ही काही पदाधिकारी व काही ग्रामस्थांचे प्रतिनिधी येऊन आम्ही मूल्यांकन विभागाकडे जाणार आहोत. जो त्यांनी मूल्यांकन केलेलं आहे 7 पट जास्त, तो आम्ही त्यांना कमी करण्याची विनंती करणार आहोत.
माझ्याकडे खालापूर नगरपंचायतीचा अतिरिक्त कार्यभार आहे. खालापूर नगरपंचायतीमध्ये तुमचा जो इथे टॅक्स दरवाढीचा किंवा चतुर्थ वार्षिकचा जी काही प्रक्रिया चालू आहे ती आज माझ्यासमोर प्रथमतः इथे आल्यानंतर जेव्हा समोर आली तेव्हा इथे लक्षात येतं आहे की टॅक्समध्ये जे दर आहेत ते काही प्रमाणात वाढलेले आहेत आणि त्याच्यावरनं नागरिक त्या गोष्टीबद्दल असंतोष आहे नागरिकांमध्ये. पण प्रशासन म्हणून मी तुम्हाला सांगतो की इथे जी आज आमची मासिक सर्वसाधारण सभा झाली त्याच्यात खालापूर नगरपालिकेची जी जनरल बॉडी आहे तिने पूर्णपणे ह्या गोष्टीसाठी विरोध दर्शवला आम्हाला की आम्ही ह्या दरवाढीच्या विरोधात आहोत. परंतु नगरपालिका किंवा प्रशासन म्हणून आता आम्हाला जे काही कायदेशीर पणे तुम्हाला ह्याच्यात सहकार्य करता येईल किंवा जो काही कायदेशीर पत्रव्यवहार करता येईल आणि आम्ही स्वतः मूल्य निर्धारण विभागामध्ये भेट घेऊन त्यांच्याकडूनही या सगळ्या गोष्टींबद्दल जे काही आहे ते मार्गदर्शन घेऊ आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे योग्य प्रकारे बाबा टॅक्सेशन होईल आणि जे काही दर असतील त्याने आपण समाधान आता होईल त्यासाठी आम्ही प्रयत्न नक्की करू. पण शेवटी ज्या काही शासनाकडनं आपल्याला कायदेशीर ऑब्लिगेशन येतील ते आम्हाला पाळावे लागतील. दुसरी गोष्ट जी आता साहेब म्हटले की आम्हाला कच्चं प्रोसिडिंग दाखवण्यात आलं. तर कच्चं प्रोसिडिंग हा काय प्रकार असतो की जेव्हा तुमची मीटिंग होते, तर मीटिंग होताना एक कच्चं प्रोसिडिंग तयार केलं जातं, जे नंतर फायनलाइज केलं जातं आणि पुढच्या मीटिंगमध्ये ही अगोदरच्या मीटिंगचं इतिवृत्त हे फायनल होत असतं. तर त्यामुळे त्यांना जे उपलब्ध आहेत ते डॉक्युमेंट दाखवण्यात आला. आता याच्या व्यतिरिक्त त्यांना काही आमच्याकडनं सर्टिफाईड पाहिजे असेल तर त्यांना फक्त त्याचा एक अर्ज करावा, आम्ही त्यांना सर्टिफाय कॉपी देतो, हे आमच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
प्रस्ताव वगैरे सर्व बहुतेक मंजूर झालेत, जमा होता. तर आता ही जी मूल्य निर्धारण केलेली आहे, ही जी प्रक्रिया आहे, हिला स्टे भेटणार आहे का ही अशीच पुढे चालत राहणार आहे? कारण का हिला कुठेही स्टे तर नाही.
शासनाशी आम्ही पत्रव्यवहार करू, पण आता ह्या गोष्टीबद्दल मी आता कोणी क्लॅरिटी नाही देऊ शकत की नक्की याच्या पुढे काय. धन्यवाद.
कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.